चकलीचा भाव काय, कुरडईचा भाव काय, पापडाचा भाव काय, तर तुम्हाला मी ना स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दाखवत असते. तर त्या नंबरवरती तुम्ही फक्त हाय मेसेज करायचा आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार शनिवार. या आधीचा व्हिडिओ तुम्हाला काल शेअर केलेला आहे. आणि शनिवारी मी ना ब्लॅक रंगाची साडी नेसते कायम, <laughs> तर ही साडी मला खूप आवडते आणि ब्लॅक रंग मला भारी पण दिसतो. माझा सर्वात आवडता रंग आहे ब्लॅक. आणि मी आज मस्त पनीर मशरूम बिर्याणी बनवली आहे. रेसिपी येईल तुम्हाला. हे बघा, राहुलला प्लेटमध्ये काढून घेतली, मला पण घेतली. आणि हे बघा, नवीन बिर्याणी पॉट आलेला होता ना, त्यामध्येच बनवली आहे. तर एक नंबर झालेली आहे, चवीला पण अप्रतिम झालेली असणार. तर हे बघा मशरूम छान असा मस्त बासमती तांदूळ वापरलेला होता मी बिर्याणीसाठी. मिस्टर शेतातून काय अजून आले नाही, आल्यानंतर त्यांना पण देते. आता राहुल आणि मी आम्ही दोघे पण जेवण करून घेते. आम्ही दोघे पण जेवण करून घेऊ. <laughs> चला राहुलला देते आता बिर्याणी. आपला राहुल अजून चालूच आहे का तुझं हे वेबसाईट?
अजून जरा जास्त बाकी काम बाकी.
सर्व ताईंना खूप दिवस झाले तू गुड मॉर्निंग काहीच बोलत नाही.
हा का? आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड आफ्टरनून, शुभ दुपार सगळ्यांना.
शुभ दुपार. आणि केस थोडे कमी केले ना काल तू?
केस म्हणजे थोडे वाकडे तिकडे होते, ते कापून घेतले, बारीक नाही केले जास्त.
हा, थोडेसे थोडेसे नॉर्मल कमी केले. तर राहुलला आहे ना बऱ्याच ताई बोलल्या की केस कापत जा, पण त्याला आहे ना केस मोठेच आवडतात,
हो, आणि मी बारीक केस केल्यावर आहे ना तुम्हालाच आवडणार नाही.
चांगला नाही दिसत. <laughs> बिर्याणी खाऊन सांग मला कशी झाली मशरूम बिर्याणी. मी पहिल्यांदी बनवली आहे.
हे मशरूम आहे का? हे मशरूम आहे का?
याआधी मी मशरूम खाल्लेला पण नाही आणि आपण कधी बनवलीच नाही मशरूम रेसिपी.
मी पण नाही खाल्ला. चांगलं
नॉनव्हेज सारखं लागतंय का? <laughs>
थोडंसं.
याआधी मी ना कधीच मशरूम खाल्लेला नाही आहे, कधी रेसिपी पण बनवली नाही. पण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या मला. स्पेशली एका ताईंनी खूप वेळा मला कमेंट केली की ताई मशरूम पनीर बिर्याणी बनवून दाखवा, म्हणून खास तुमच्यासाठी बनवली आहे. तसं मशरूम खायला खूप छान लागतं, टेस्टी लागतं. मी थोडंसं खाऊन बघितलं, मला पण आवडलं. म्हणजे मला नॉनव्हेज तर पहिल्यापासूनच आवडतं, पण मी खाणं बंद करून टाकलं आहे 12-13 वर्षापासून. चला म्हटलं नॉनव्हेजऐवजी मशरूम खाऊ, मस्त लागतं. आणि त्यामध्ये पनीरसुद्धा टाकलेलं आहे, कारण सारखंच पनीर पनीर खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून मी ना आज मस्त मशरूम पनीर बिर्याणी बनवली. रेसिपी आलीच असेल तुम्हाला तर नक्की ट्राय करा. खूप सिंपल पद्धतीमध्ये बनवली आणि एक नंबर झालेली आहे. चला मस्त झाली ना.
राहुलने ना वेबसाईट तयार केलेली आहे कम्प्युटरवर.
नाही, बाकी अजून जास्त दाखव.
बाकी आहे का?
आत्ता म्हणजे जेवढं काम झालं तेवढं आता मी हे इथं कॉम्बो पॅक आपण स्टार्टिंग पासून बघू. नाही, हे वेगळं आहे. हा फोटो चेंज करायचा आहे आपल्याला. आणि ते मोबाईल व्ह्यू मध्ये असं इथे मोबाईलमध्ये असं दिसेल. हो, आणि हा फोटो आहे. हा हा, एवढं असं केलं.
होममेड मसाले. किचन तर खूप भारी केला आहे राहुलने यामध्ये माझा. <laughs>
आणि खाली आपला सगळ्यात फर्स्ट आहे ना काळा मसाला आहे इथे.
हां.
त्याच्यानंतर बाकीचे मसाले, त्याच्यानंतर इथं कॉम्बो आहे. म्हणजे इथं थोडे जर म्हणजे दोन कॉम्बो किंवा आता इथं आपल्या सगळ्या मसाल्यांचे कॉम्बो आहे. तर इथं टोटल प्राइस काहीतरी ना 1800 काहीतरी होत होती. त्याच्यात डिस्काउंट वगैरे करून जर कॉम्बो घेतला तर किती 183 रुपये पडेल. म्हणजे आता ते मोठ्या याच्यात दाखवतो मी.
हो, कॉम्बो पॅक घेतल्यानंतर तुम्हाला परवडेल थोडंफार.
आता मोठ्या याच्यात आहे ना. हो, आता ही वेबसाईट आहे ना तयार व्हायला थोडं आहे ना 2-3 दिवस लागेल.
तर
त्याच्यानंतर मला पेमेंट गेटवे पण सेट करायचं आहे त्याच्यात. म्हणजे तुम्ही पेमेंट केलं म्हणजे तुम्हाला पेमेंट करता येईल ते पण सेट करायचं. हे काय नाही, हे माझं 2 दिवसात होऊन जाईल अजून. पण मग पेमेंट गेटवे ना ते करायला थोडा वेळ लागेल त्याला, तरी माझ्या मताने 4-5 दिवस लागेल. तोपर्यंत आपण आपलं व्हॉट्सअप चालून देऊ. एकदा हे फायनल झालं मग त्याच्यानंतर आपण वेबसाईटनीच करू कंटिन्यू. पण कसं आहे बघ इकडे हे जे पाऊच, हे जे पाऊचवरचे हे जे स्टिकर आहे का हे, अजून त्याच्यानंतर हे बघ हे मिरच्या टाकलेल्या, हे सगळं म्हणजे याच्यात जे पण दिसतंय ना ते सगळं मी एकट्याने डिझाईन केलेलं आहे. त्याच्यात म्हणजे असं विकत घेऊन काहीच केलेलं नाही, सगळं सगळं फ्रीमध्ये केलंय, फक्त डोकं लावलेलं आहे असं आहे.
खूप भारी केलंय. चल घे खाऊन बिर्याणी गरम गरम. चला माझ्यासाठी पण घेतली मशरूम बिर्याणी, खूप मस्त झालेली आहे. आणि माझे घरचेच मसाले टाकले आज मी. गरम मसाला पण मी घरीच बनवला, तोच टाकला. खूप टेस्टी झाली, नक्की करून बघा रेसिपी. आठवड्यातून एक दिवस मला गव्हाचं बाजरीचं दळण करावं लागतं. तर मी 2 किलो बाजरी आणि 7 ते 8 किलो गहू काढून घेतलेले होते. गहू माझे घरचेच आहे, हे श्रीराम. तर आत्ताच आम्ही शेतामध्ये गहू काढलेला होता, पण अजून साफ काही केलेला नाही येतो. गहू साफ करण्याचं मशीन असतं, तर नंतरचा गहू पण काढायचा आहे ना, त्यामुळे मग तो एकदम साफ करून घेऊ. तर चला आता गव्हाचं दळण आणि बाजरीचं दळण दोन्ही पण करून घेतल्यानंतर चक्कीमध्ये ठेवून येते, म्हणजे 8-10 दिवस टेन्शन नाही. खाऊन झाली बिर्याणी
एकच नंबर, जेवायचंच नाही आता.
आणि कोकम सरबत घ्या ना.
घेतला.
संपलं का?
आता जेवायचंच नाही घरी.
माझं मशीन कर रिपेअर.
हे काय लगेच.
माझाच ब्लॉग बघते मी. 7:30 7:45 वाजले. हाय, शुभ संध्याकाळ. सागर भाऊ आलेला आहे. माझं एकवाचं मशीन आहे ना खराब झालं, 2-3 दिवस झाले. मी पाण्याचे जारच मागवत होते, पण आता तो आलाय तर रिपेअर करतोय. त्यांनीच दिलेलं आहे मला ना, तर त्याला त्यातली माहिती आहे, आम्हाला काही त्यातली एवढी माहिती नाही, म्हणून तो आहे ना रिपेअर करतोय किचनमध्ये. आणि बिर्याणी त्याला खायला दिली मी, मस्त होती, त्याला आवडली.
हात काढा ना तुम्ही, हात काढा, मला दिसत नाही.
तुटली होती का ती नळी, म्हणून पाणी पडत होतं का?
वरूनच घे ना या याच्यातून, या दोन्ही याच्यात.
फायनली मशीन चालू झालंय आमचं आता. आणि मी चक्कीमध्ये ना गव्हाचं आणि बाजरीचं दळण ठेवलेलं होतं, ते पण घेऊन आले आत्ताच. गरम आहे ना पिठं, गरम असताना झाकण नाही ठेवायचं, म्हणजे डब्बा बंद नाही करायचा, थोडंसं थंड होऊ द्यायचं. गव्हाचं पीठ आणि हे बाजरीचं. थोडा वेळ मी आराम करत होते. आराम करता करता खूप साऱ्या ताईंच्या कमेंटला रिप्लाय पण दिला आणि तुमच्या सर्वांच्या कमेंट पण वाचल्या. तर कालच्या व्हिडिओ खाली ना खूप कमेंट आलेल्या होत्या मला की ताई चकलीचा भाव काय, कुरडईचा भाव काय, पापडाचा भाव काय. तर तुम्हाला मी ना स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दाखवत असते, तर त्या नंबरवरती तुम्ही फक्त हाय मेसेज करायचा आहे. आमच्या हातात जरी मोबाईल नसला ना तरी तुम्हाला आहे ना पदार्थांची लिस्ट आणि भाव सर्व काही सेंड होईल. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही ना कॉल करण्यापेक्षा ना फक्त मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्ही, आम्ही जरी मेसेज बघितला नाही ना तरी तुम्हाला पदार्थांची लिस्ट आहे ना आपोआप सेंड होईल. तर असं आम्ही केलेलं आहे, म्हणजे राहुलनी करून दिलेलं आहे. तर संध्याचं पण तसंच आहे. तुम्ही संध्याच्या नंबरवरती जर हाय केला तर तुम्हाला लगेच तिथे ना कुरडईचा भाव आणि लिस्ट लगेच सेंड होईल. आता संध्या फक्त कुरडई करते आणि अर्चनाकडे पण 4-5 पदार्थ आहे, तर सर्व पदार्थांचा भाव त्या लिस्टमध्ये आहे. पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो, सर्वांचे भाव वेगवेगळे असतात ना, तर ते सर्व लिस्टमध्ये आम्ही टाकलेले. म्हणून तुम्हाला सांगते सारखं सारखं की तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअप नंबरवरती. आणि जरी तुम्हाला संध्याचा नंबर माहिती नसला तर अर्चनाला कॉल करा, मेसेज करा, अर्चना तुम्हाला नंबर सांगेल तिचा, किंवा मग माझ्या नंबरवरती मेसेज करा. राहुल पण खूप साऱ्या ताईंना संध्याचा, अर्चनाचा नंबर देत असतो. आता मी सर्व प्रकारचे मसाले बनवते, तर आपले 8 ते 10 मसाले आहे. सर्व मसाल्यांचे भाव मी ना लिस्ट बनवलेली आहे, त्यामध्ये टाकलेले. तर रोजच्या ब्लॉगच्या व्हिडिओ खाली ना लिंक दिलेली असते मी, तर ती लिंक तुम्ही ओपन करा. त्यामध्ये तुम्हाला मसाल्याचा रंग, मसाला कोणता कसा आहे, कोणता भाव आहे, सर्व काही त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. आणि माझा सुवर्णास किचन चॅनल आहे, तिथे मी मसाला कशा पद्धतीने बनवलेला आहे ते पण तुम्हाला दिसेल. म्हणजे ज्या ताईंना घरी मसाला करणं शक्य आहे त्यांनी रेसिपी बघून केला तरी पण चालेल आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी माझ्याकडून घेतला तरी पण चालेल. आता कुरडई असो किंवा मग चकली पापड वेपर्स असो किंवा मसाले असो, आतापर्यंत तर अजून मला जास्त काही कमेंट आलेल्या नाही की या वस्तू खूप महाग आहे, पण एखाद्या ताईंची कमेंट येऊन जाते की ताई कुरडई महाग आहे का पापड महाग आहे असं काहीतरी येतं. तर तुम्हाला एक सांगायचं आहे त्यावरती पण कसं आहे, आपण पदार्थ घेत असताना क्वालिटी बघतो. आता मार्केटमध्ये बरेच पदार्थ मिळतात पण शेवटी क्वालिटी खूप महत्त्वाची असते. खाण्यापिण्याच्या पदार्थांची आम्ही खूप काळजी घेतो, स्वच्छता ठेवतो आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या वस्तू वापरलेल्या असतात त्यामध्ये. आता मसाले बनवताना मी सर्व काही तुम्हाला खडे मसाले दाखवते, धने कोणते वापरते, मिरची कोणती वापरते, सर्व दाखवून करते, कसा भाजते, कसा कुटते, म्हणजे सर्व काही दाखवूनच करत असते. असं नाही की एक दाखवायचं आणि एक द्यायचं, असं काहीच नसतं आपल्याकडे. संध्या पण तिच्या शेतातलं चांगल्या प्रकारचा गहू वापरते कुरडईसाठी, पाणी फिल्टर केलेलं असतं. आता माझ्या भावाचा तिथे जारचा प्लांट आहे, तर एक्वाचं मशीन आहे त्याचं, मोठ्या मोठ्या मशिनरी असतात, तर ते पाणी फिल्टर करतं, तर ते फिल्टर पाणी ती कुरडईला वापरते. म्हणजे पाणीसुद्धा असं खराब नसतं, स्वच्छ असतं. फिल्टर केलेल्या पाण्यामध्ये कुरडई सर्व काही केली जाते, म्हणून ती कुरडई एकदम पांढरी शुभ्र दिसते. आणि कुरडई आम्ही हातसोऱ्याने करत नाही. तुम्ही बघितलं आमच्याकडे लोखंडी मोठे मोठे सोरे असतात, त्याने आम्ही कुरडई करतो. तर ती कुरडई पण आकाराने मोठी होते, त्या सोऱ्याने कुरडई बारीक करताच येत नाही. त्यामुळे आम्ही किलोवर भाव न ठेवताय ना शेकड्यावरती भाव ठेवलेला आहे. म्हणजे तुम्हाला मी आता सांगते कुरडईचा भाव काय असणार आहे. तर शक्यतो कुरडई करणं एवढं सोपं नाहीये, खूप अवघड आहे, खूप मेहनतीचं काम आहे कुरडई करणं. कारण कुरडई ना करायला जवळपास 4 दिवस लागतात आणि त्या सुकवायला पण 2-3 दिवस जातात. म्हणजे तुम्ही आता आज कुरडईची ऑर्डर दिली आणि लगेच 2-3 दिवसात तुम्हाला कुरडई घरी येईल असं नाही. जरी तुम्ही पैसे फोनपे केलेले असतात पण तुम्ही 8-10 दिवस द्या, कारण पूर्णपणे कुरडई वाळल्यानंतर ती तुमच्यापर्यंत येते. ओली कुरडई ती तुम्हाला देऊ शकत नाही. कुरडईला करायला 4 दिवस लागतात, गहू 3 दिवस पाण्यात ठेवावे लागतात, चौथ्या दिवशी कुरडईचा घाट घेतला जातो, त्यानंतर 2 दिवस कुरडई सुकायला लागतो आणि नंतर ती पॅकिंग करून तुमच्यापर्यंत येते. त्यामुळे मेहनतीचं काम असतं, त्यामुळे तुम्ही पण काळजी करू नका. ऑर्डर जरी तुम्ही दिलेली, पैसे दिलेले तरी पण तुमची ऑर्डर पूर्णच होईल 100%. आणि आता तुम्हाला एक सांगायचं आहे, कुरडईचा भाव सांगते आधी. कुरडई 1000 रुपये शेकडा, शेकडा म्हणजे 100 कुरडई, 1000 रुपयेमध्ये 100 कुरडई येतात. तर किलोवर भाव ठेवलेला नाहीये, शेकड्यावरती ठेवलेला आहे, कारण कुरडई पण मोठी मोठी आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतील की महाग आहे, तर आम्हाला पण दुसऱ्यांना महाग द्यायला आवडत नाही. कसं आहे, तुम्हाला पण परवडलं पाहिजे, आम्हालाही द्यायला परवडलं पाहिजे. कारण संध्याने पण 2 मजूर लावलेले, अर्चनाने 2 मजूर लावलेले, माझ्याकडे पण एक ताई येतात, तर त्यांना पण रोजगार द्यावा लागतो आम्हाला. आणि कुरडईचं कसं असतं, हे उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ वाळल्यानंतर ते हलके होतात. ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ते जास्त होतात, पण वाळल्यानंतर ते सुकल्यानंतर त्यांची क्वांटिटी कमी दिसते, त्यातलं पाणी सगळं काही निघून जातं आणि त्याला बॉक्स खूप मोठे मोठे लागतात. आता कुरडई बॉक्समध्येच पॅकिंग करावी लागते, कारण बॉक्समध्येच ती तुमच्यापर्यंत येते. तर कुरिअर सेंटरमध्ये ना त्याचे चार्जेस आम्हाला द्यावे लागतात. तर संध्याला 1000 कुरडई, 100 कुरडई मागे ना 200 रुपये चार्जेस द्यावा लागतो. तुम्ही जर तिच्या घरी गेल्या ना तर तुम्हाला 800 रुपयांनी कुरडई मिळेल, पण 200 रुपये तिला चार्जेस तिथे द्यावा लागतो, म्हणून ती तुम्हाला महाग वाटते. आणि तुम्ही बघितलं कुरडई कशा प्रकारे आम्ही करतो, सर्व काही स्वच्छता राखून सर्व काही पदार्थ करत असतो. तुम्ही तिच्या घरी जर आल्या ना, सिन्नरला जर आल्या तर तुम्ही स्वतः घरी जाऊन जर वस्तू घेतल्या, मग चकली असो, पापड असो किंवा मसाले असो, तर आम्ही तुमचे कुरिअर चार्जेस कमी करू आणि तुम्हाला पदार्थ देऊ. आता माझ्या मसाल्याला बॉक्स काही लागत नाही, माझा पिशवीतच असतो, पण तरी पण तिथे कुरिअरमध्ये आम्हाला चार्जेस द्यावे लागतात. तर आम्ही जे रेट लावलेले ना, जे भाव लावलेले ना, त्यामध्ये कुरिअर फ्री फ्री लावलेले आहे तुमच्यासाठी, म्हणजे आम्ही त्याच्यामध्येच कुरिअर चार्जेस लावलेले. तर हे तुम्हाला मला समजून सांगायचं होतं की कोणताही पदार्थ घेताना त्याची क्वालिटी महत्त्वाची, घ्यायचं म्हणून घ्यायचं, खायचं म्हणून खायचं असं नाही. तर तुम्ही पदार्थ बघताय कशा प्रकारे करतो आम्ही, काय काय वापरतो त्यामध्ये, आणि ज्यांना परवडेल त्यांनीच घ्या, ज्यांना परवडणार नाही त्यांनी नका घेऊ. आता कोणताही पदार्थ असो, तुम्ही थोडासा आधी टेस्ट पुरता घ्या, टेस्ट बघा, पदार्थाची चव बघा, त्यानंतरच तुम्ही ऑर्डर करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तर मला हेच सर्व काही तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे तुम्ही रोज व्हिडिओमध्ये सांगतात ना मला की ताई कुरडई कशी दिली, पापड कसे, तर तुम्ही ना व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा, तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये तिथे माहिती मिळून जाईल. आणि माझ्या रोजच्या व्हिडिओखाली मसाल्यांची लिंक आम्ही देतोय, ड्रायफ्रूट पण आम्ही आता देणार आहे त्याची पण लिंक. तर आपल्याकडे ड्रायफ्रूट पण 920 रुपये किलो आहे, त्यामध्ये पण कुरिअर फ्री असेल तुम्हाला. ड्रायफ्रूट लाडू आपल्याकडे 12 महिने चालूच असतात. आता सध्या उन्हाळा लागलाय तर खारी खोबऱ्याचे डिंकाचे लाडू जास्त काय बनवत नाही मी, थोडेफार येतात ऑर्डर त्या बनवते, पण जास्त ड्रायफ्रूट लाडू आहे ना चालतो आपल्याकडे, तर रोज तो आम्हाला बनवावा लागतो. चला आता अजून काही तुमचे प्रश्न असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा. आणि हां, आपले हे सर्व काही पदार्थ ऑल भारतामध्ये जातात, कुठेही पण मागितलं ना तुम्ही, म्हणजे मुंबईला, पुणे किंवा बँगलोर, कर्नाटक, लांब लांब राज्यांमध्ये सुद्धा आपले सर्व पदार्थ पोहोचतात, फक्त वेळ लागतो. आणि कसं आहे, कधी कधी कुरिअरमध्ये ना पदार्थ थोडे तुटतात फुटतात, तर तेवढं बाकी तुम्ही सांभाळून घ्या, कारण कुरिअर सेंटरवाले काय करतात, आदळ आपट करतात, त्याच्यामुळे मग कधी कधी तर ते तुम्ही सांभाळून घ्या फक्त. चला तर आता आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.